एकला शरीर विजय मधले फलटण, दोनला शंभू मध्ये प्रसन्न पृथ्वीराज बाबा सुटला. पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये दोनच गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे.
कोण होत आहे सेमीला पात्र? सालाबाद प्रमाणे दुसऱ्या पर्वातलं एक आदर्श मैदान. माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न होत असलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं चिक्या आणि राजा आणि अलीकडं चेतन ड्रायव्हर कारुणका.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल, पंचवीस चा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी तिरंगाय प्रसन्न संजोबा प्रसन्न अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अक्कू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी, रोख रुपये पंचावन्न लाख. आदित्य डेव्हलपर्स, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव यांचा चिक्या पाहिला आणि डावीला पाहिला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा बाळासाहेब माने घरणिकी आणि बाबूसेठ माने घरणिकी यांचा राजा पाहला. सुंदर अशी गाडी पळवली. अक्कू ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.